तुम्ही गाडी रेल्वे घ्या आणि नंतर आमच्याकडे असं करा.
घेतली, चालू आहे ती.
पोरगा हुशार केला त्याने.
हम्म
हम्म. तुम्ही पुढे जा वाटलं सर. सर मागं तुम्ही मागे या पुन्हा दोघं रेल्वे दाखव भैया, सरांना रेल्वे घ्या.
दाखवली.
हा इधर से साईड में हा वही ओके. रेल्वे दिसते का मागं?
सरकार एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत आहे. बीडकरांचा खूप वर्षांचा जिव्हाळ्याचा प्रश्न बीड रेल्वे, अखेर तो दिवस उजाडला ज्या दिवशी बीडला रेल्वे येणार आहे. बीड ते अहिल्यानगर उद्या म्हणजे सतरा सप्टेंबर रोजी दुपारी रेल्वे धावणार आहे आणि बीड बीडकरांचा आनंद गगनात ना सामावणार आहे. आजच आपण माझ्या पाठीमागे बघू शकता, ट्रेन जे उद्या जाणार आहे अहमदनगरला, अहिल्यानगरला, ते उभे उभी आहे. ते लोक गर्दी करायला ते पाहण्यासाठी. माझ्यासोबत या विषयाचे जाणकारांनी गेल्या अनेक दिवसापासून बीड रेल्वेला कव्हरेज देण्यासाठी पुढाकार घेतलेले धनंजय गुंदे गुंदेकर, जे तरुणांचे नेते खास करून ओळखले जातात, त्यासोबतच वायबसे जे आहेत पत्रकार आहेत, अनेक वर्षापासून बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी पत्रकार प्रभावी पत्रकारिता केलेली आहे. नय्यर बेग सरकार एक्सप्रेसचे संपादक आमच्यासोबत आहेत. आज या दिवशी आज सोनेरी दिवस उद्याचा आपल्याला म्हणता येईल, तो दिवस उजाळत आहे. धनंजयजी, आपल्याला जी ट्रेन आज जाणार आहे, उद्या सकाळी जाणार आहे, ते आज आलेली आहे, रेल्वे स्थानकावर आहे, हे बघून काय वाटतं आपल्याला? एक बीडकर म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे?
खरं तर खरं तर मी स्वतःला असा चिमटा घेतो, चिमटा ह्याच्यामुळं की हे खरंच सत्यात उतरलं आहे का असं आम्हाला वाटतं. कारण आमच्या अनेक पिढ्या रेल्वेचं स्वप्न पूर्ण होण्याकडे पाहतच गेलेले आहेत. ज्यावेळेस मी लहान होतो, मी आज तीस एकतीस वर्षाचा आहे आणि मी लहानपणापासून ऐकतो की निवडणूक आली की बीडला रेल्वे येणार आहे. मात्र त्या निवडणुका येत गेल्या, रेल्वे काय आली नाही. आज इथं रेल्वे उभा आहे. माझ्या एका मित्राने मला आता सांगितलं की तुम्ही पिकनिक स्पॉटवर आल्यासारखे लोक इथं आलेले आहेत आणि त्यात तुम्ही एक त्या सहभागी झाला आहात. अशीच परिस्थिती आहे. आज ट्रॅफिक पोलिसांना उद्या उद्घाटन आहे या रेल्वेचं आणि आजच लोकांना सांगावं लागले की गर्दी करू नका, बाजूला सरका, रस्त्यावर येऊ नका. म्हणजे इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की आता ज्यावेळेस हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचन आणि त्यांना माहित होईल की ते एक रेल्वे येऊन थांबली, ती बघायला अजूनही रात्रभर बीडकर इथं येणार आहेत. म्हणजे तुम्ही यावरून ओळखू शकता की किती बीडकर आनंदी आहेत. आणि यांना म्हणजे असं नाही की रेल्वे काही नवीन आहे, आपल्याकडे बीड जिल्ह्यातले चाळीस टक्के लोकांनी रेल्वेत बसलेले आहेत, मात्र साठ टक्के लोकांनी रेल्वे अभावी प्रवास देखील केलेला नाही. त्या लोकांना आता या माध्यमातून रेल्वेचा सुकर प्रवास होणार आहे.
उद्या माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे.
परंतु आज गाडी इथे आपल्या समोर आहे, लोकांना एक कन्फ्युजन आहे तिकिटाविषयी, याविषयी तुमच्याकडे काय काय माहिती आहे?
खरं तर तिकीट काउंटर सुरू आहे का नाही मी पाहायला नाही गेलो, पण माझ्या मते नाहीच शक्यतो. आणि मला वाटतं ते उद्याच्याला ज्यावेळेस मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय येईल त्यावेळेस ते सुरू होईल. ते ज्या क्षणी सुरू होईल त्या क्षणाला सगळे तिकीट संपणार आहेत. क्षणाला म्हणतोय मी, मिनिटाला नाही किंवा दिवसाला नाही. आणि मुळात बऱ्याच लोकांना माहीतच नाही की ही रेल्वे इथून हिरवा झेंडा दाखवून तिकडे जाणार आहे. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की ती नगरवरून येणार आहे आणि मग इथं आल्यानंतर इथून ती वापस जाणार आहे. मात्र आता ज्यावेळेस हे कव्हरेज जाईल त्यावेळेस लक्षात येईल की रेल्वे ऑलरेडी इथं उभा आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की उद्याच्याला ध्वजारोहण संपलं की संपल्या संपल्या बीडकर डायरेक्ट रेल्वेपाशी येऊन उभा राहणार आहे.
आपल्यासोबत वायबसे आहेत, ज्येष्ठ पत्रकार आहेत, आता व्हिडिओ जर्नलिस्ट पण आहेत ते. तुम तुम्हाला माझा असा प्रश्न आहे की रेल्वे आपल्या सर्वांचं स्वप्न आहे, ते येऊन उभा राहिलेली आहे. आता आपल्या बीडला रेल्वे मिळाली, परंतु त्याला प्रतिसाद नेमका कसा असणार आहे रेल्वेचा बिझनेस म्हणून, किंवा किती लोक याला प्रतिसाद देतील, कसा देतील?
नक्कीच पाहायला गेलं तर हा बीड जिल्हा ऊसतोड कामगारांचा, कष्ट कामगारांचा, त्याबरोबर वाड्या वस्त्यावर वास्तव्य करणारा हा बीड जिल्ह्यातले जे काही नागरिक आहेत, लोक आहेत, हे गेल्या अनेक दशकापासून बीडच्या रेल्वेचं स्वप्न पाहत आहेत. या अगोदर बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे होती ती परळीला, मात्र बीडमध्ये आणि प्रवास हा बीडकरांचा वेगळा अनुभव असणार आहे. उद्या या ठिकाणचं उद्घाटन झाल्यानंतर नक्कीच इथला माहोल जे आहे तो अर्ध बीड शहर या परिसरामध्ये असलेला पाहायला मिळणार आहे. त्यामुळं बीडच्या रेल्वेच्या प्रतीक्षेची जी काही घटना आहे, उद्घाटन आहे, ते खऱ्या अर्थानं लाखोच्या संख्येनं या परिसरामध्ये बीडकर एकवटणार आहेत. कारण ते म्हणजे या रेल्वेचा संघर्ष पाहायला गेला तर बीड जिल्ह्यातले जे काही आजी माजी खासदार असतील, राजकीय पुढारी असतील, त्याचबरोबर संघटनेतील काही दिवंगत लोक आहेत, हे देखील या संघर्षामध्ये सातत्यानं पाठपुरावा केला. त्यांच्या पाठपुराव्याला आज यश येत आहे. उद्या राज्याचे मुख्यमंत्री असतील, त्यांच्यासोबत अनेक मंत्री आहेत, ते या ठिकाणी उद्घाटन करतील आणि बीडकरांना एक चांगला प्रोजेक्ट नक्कीच बीड जिल्ह्याला मिळाला आहे. त्याबरोबर बीड जिल्ह्यामध्ये रेल्वेसोबतच इतर कामेही आहेत, ते कामंसुद्धा प्रगतीपथावर आहेत. पाहिलं गेलं तर बीड जिल्हाधिकारी कार्यालयाची बिल्डिंग आहे, इतिहासात पहिल्यांदा ही बिल्डिंग अत्याधुनिक भवन म्हणून उभा राहते आहे. त्याबरोबर जिल्हा रुग्णालय असेल, रुग्णांना उपचारासाठी जी काही अत्याधुनिक सामग्री आहे, जे महिलांसाठी, लहान लेकरांसाठी जे वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम आणि त्या ठिकाणचा उपचार असेल तो सुद्धा मोठ्या प्रमाणावर बीडमध्ये होतोय. हा रेल्वेचा प्रोजेक्ट खऱ्या अर्थानं पाहिला गेला तर बीडकरांच्या हिताचा आहे आणि हे स्वप्न अनेकांचं आहे, ते पूर्ण होत आहे. नक्कीच सर्वांना आणि तुम्हा आम्हांना या रेल्वे संदर्भ कौतुक कौतुकता आहे, उत्सुकता आहे आणि आनंद देखील आहे. आता उद्यापासनं बीड आणि नगर जे काही प्रवास आहे ते हौशे गवशे नऊशे सगळे जाणार आहेत. मात्र डेली काही लोक शंभर टक्के जे काही ग्रामीण भागातला दूध व्यावसायिक आहे, त्याबरोबर फळ विक्रेता आहे, त्याबरोबर भाजी मार्केटमध्ये जाणारा काही लोक आहेत, त्यांना या रेल्वेचा शंभर टक्के फायदा होणार आहे. येणाऱ्या काळात ही रेल्वे सदैव बीडकरांच्या सेवेत असणार आहे, त्यामुळे बीडकरांना नक्कीच आनंद या ठिकाणी वाटतोय.
गेल्या दोन दशकापासून तुम्ही पत्रकारिता आहे, सक्रिय पत्रकारितेमध्ये आहे. आता एक लाईनीमध्ये म्हणायचं म्हणजे बीडला रेल्वे आली तर तुमची नक्की कसा आनंद कसा आहे तुमचा?
नक्कीच मनामध्ये उत्सुकता आहे, आनंद आहे. त्याबरोबर बीडला रेल्वे बघण्याची दृष्टी आणि या ठिकाणचा माहोल खऱ्या अर्थानं चांगला आहे. नक्कीच या रेल्वे प्रशासनाचं, जिल्हा प्रशासनाचं, महाराष्ट्र शासन प्रशासनाचं कौतुक करावं, कारण उशिरा का होईना पण बीडला रेल्वे आली याचं समाधान नक्कीच आहे.
आपल्यासोबत अजून प्रतिक्रिया देण्यासाठी आहे, थोडा परिचय नाव सांगून तुमचं काय प्रतिक्रिया आहे तुमची याविषयी?
प्रशांत लांडे. मी सध्या आता बीड जिल्ह्याला रेल्वे नाही आहे. हे आत्तापर्यंत जे तरुणांचं स्वप्न होतं हे जवळपास तीन पिढ्यांचं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे आणि बीड जिल्ह्याला रेल्वे मिळाली. हे रेल्वे आली, बीड जिल्ह्याला रेल्वे मिळाली, तुम्हाला सांगतो व्यावसायिकांसाठी आणि बीडच्या एक इंडस्ट्रियल ह्याच्यासाठी ह्याच्यामध्ये नक्कीच तरुणांसाठी आणखी व्यवसायाचे म्हणा ह्याचे म्हणा संधी उपलब्ध होणार आहेत आणि शेतकऱ्यांसाठी पण ह्या रेल्वेचा खूप फायदा होईल, जेणेकरून आपला भाजीपाला किंवा हे तुम्ही नगर म्हणा ह्याच्यामध्ये तुम्ही उपलब्ध करून देऊ शकताय.
हा, तर आपण काही जे मान्यवर आहेत त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता रेल्वे सज्ज उभी आहे. आता रात्रीतून त्याला अजून सजावट वगैरे होणार आहे. पेंडॉल टाकलेला आहे, पूर्ण परिसर स्वच्छ करून ठेवलेला आहे आणि रेल्वे स्टेशन जे ट्रेनचे जे पाठीमागे आहे, आता आम्ही या लाईव्हच्या माध्यमाने आपणास दाखवणार आहोत. तरी आपणास विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण होईपर्यंत, संपेपर्यंत आपण पाहावा. सरकार एक्सप्रेसमध्ये संपादक नय्यर बेग सोबत मी डॉक्टर सिराज खान आरजू, बीड.
माईक बंद कर, माईक बंद कर. फेसबुक पे
उसके शाम में फेसबुक सरकार एक्सप्रेस न्यूज झालो.
एक बार उधर ऐसे पूरा खोल के दूंगा ना पीछे बंद कर फेसबुक.
हम्म.
नीचे से चलने का ऊपर से नहीं अंकल.
सरकार एक्सप्रेस फेसबुकवर.
आठ लोग. फेसबुक पे अभी आ रहा नहीं बोलते. फेसबुक देखते रे. कल सुबह को आने वाला बोलते यूट्यूब पे.
गाडी बसून.
कलिंबर.